नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आहे 26 डिसेंबर 2023 आणि आज आहे दत्त जयंती आणि मी आलो आहे आज दत्त जयंतीच्या निमित्ताने कुडाळ तालुक्यातील माणगावमधील दत्त मंदिरात. चला तर मग श्री दत्तगुरूंच्या दर्शनाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दत्त भक्तांची अगदी प्रचंड गर्दी आता सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी बघा मोफत सर्व दत्त भक्तांसाठी सरबताची व्यवस्था केलेली आहे.
त्यांना मोफत सरबत वाटप. या या.
बोला मालक.
सर्व भाविकांसाठी मोफत सरबत वाटप. दत्त जयंती या निमित्ताने आलेल्या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी मोफत सरबत वाटपाचा कार्यक्रम आम्ही करत आहोत. सगळ्यांचे आशीर्वाद अनुलोक संस्थेच्या मार्फत. या दादा, या दादा, या जरा एका साईडला या, एका साईडला या सर, या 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 सर. या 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 या. सर्व भाविकांसाठी मोफत सरबत वाटप. या.
तुम्ही बघू शकता रस्त्याच्या कडेला वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आता सजलेली आहेत.
असलं तर काय करणार? पुढेच पुढेच. होय मरे. अरे बापरे,
आणि मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकतास की दत्त दर्शनासाठी भक्तांची अगदी भली मोठी रांग आता लागलेली आहे आणि याच रांगेत आता आम्ही देखील उभे राहिलो आहोत.
अरे बाप, आज भयंकर लाईन आहे.
बघू शकतास या ठिकाणी.
केली मा ते पुढे जाऊन उपयोग काय? थंय काढूया.
आणि या ठिकाणी पाहू शकता महाप्रसादासाठी कुपनांचं वाटप केलं जात आहे.
बघा मरे.
आणि मित्रांनो, 2.5 तास रांगेत थांबल्यानंतर आता मी मंदिरात पोहोचलो आहे आणि बघू शकता भरपूर गर्दी आहे आणि मला कॅमेरा देखील नीट पकडता येत नाही आहे या गर्दीमुळे.
चला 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 चला, आमका आता पायात पडत आहे. अरे रे, थांबा, ढकलू नको, ढकलू नको. गाडी सावकाश. चला चला चला, भरपूर गर्दी आहे. जोशी. हा बघलं, 1 ते 100. चला. दत्त दर्शनानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सर्व भक्तमंडळी या ठिकाणी बसलेली आहेत आणि महाप्रसादाची वाट पाहत आहेत. या ठिकाणी आम्ही देखील हे महाप्रसादासाठी जी कुपन दिले जातात ती घेतलेली आहेत आणि आमचा नंबर जवळजवळ 2013, 14, 15 असा तिघांचा नंबर आहे. म्हणजे आमच्या पुढे जवळपास 2000 लोक आहेत आणि ही गर्दी तुम्ही बघू शकता महाप्रसादासाठी.
लोका महाप्रसादासाठी दुकान पडली.
मी पुन्हा एकदा 2 तास बसल्यानंतर आमचा देखील आता नंबर आलेला आहे आणि आम्ही देखील आता महाप्रसादासाठी या ठिकाणी रांगेत उभा आहोत. मी बघू शकतास वर जो हॉल आहे त्या हॉलमध्ये आता आमचा नंबर लागलेला आहे महाप्रसादासाठी. आणि आमच्या अगोदरच या ठिकाणी भक्त महाप्रसादाचा लाभ घेत आहेत, हे तुम्ही बघू शकता.
दत्तदर्शन आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर आता आम्ही देखील घरी जाण्यासाठी निघालो आहोत. आणि अजून बघू शकता, आता संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत आणि ही गर्दी बघू शकता, अजूनही भक्तमंडळी मोठ्या प्रमाणात येत आहेत दर्शनासाठी.
हेमन इलो नाही तर अजून आम्ही थंयच असणार. हो, हेमंतचा दुकान ताबक. कोण बंद करतो, काय विषय नाही.
चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही देखील नक्की या ठिकाणी या श्री दत्तांच्या दर्शनासाठी आणि परमपूज्य टेंबे स्वामींचे जन्मस्थान आहे हे माणगाव, आणि स्वामींच्या दर्शनासाठी देखील तुम्ही नक्की या.
बघा.
धन्यवाद.